मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आहे महायुतीला सर्वांनी या ठिकाणी साथ दिलेली आहे. आता महायुतीचं सुद्धा काम आहे की त्यांनी जे आहे शेतकऱ्यांना वादे केले पाहिजे आणि काही वादे जे आहे ते पूर्ण केले पाहिजे. सद्वा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी वादा त्यांनी करायला हवा तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, कारण भरपूर शेतकरी जे आहे हे कर्जमाफीपासून वंचित आहेत. काही ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव मागणी करत आहेत की कर्जमाफी झाली पाहिजे. काही जण तर असं म्हणत आहे की सात बारा कोरा झाला पाहिजे आणि त्यांचं म्हणणंसुद्धा योग्य आहे, ठीक आहे. मागं दुष्काळ होता, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी पूरपरिस्थिती आलेली होती, काही ठिकाणी दुष्काळामुळे पिके होरपळून गेलेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. सात बारा जर या सरकारने कोरा केला तर ठीक आहे, श स- असं म्हणता येणार नाही की शेतकऱ्यावर पुन्हा कर्ज होणार नाही. मात्र जर बघितलं तर ज्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा यामध्ये मिळेल, शेतकरी आत्महत्या होण्याचं प्रमाण कमी होईल. सात बारा कोरा करणं गरजेचेच आहे आणि कर्जमाफी जी आहे या ठिकाणी तातडीने झाली पाहिजे.